उल्हासनगर शहरातील सतत वाहतूक जाममुळे नागरिक हैराण झाले आहेत. 10वी 12वीच्या परीक्षेच्या काळात वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे पालक चिंतेत. सविस्तर वृत्त पाहूया. उल्हासनगर शहर समस्याग्रस्त शहर म्हणून ओळखले जाते. सततच्या पर्यावरण तसेच रस्ते प्रदूषण, ध्वनी प्रदूषण यामध्ये आता वाहतूक जामची भर पडली आहे. शहरातील रस्त्यावरील खोदकामांमुळे शहरभर Traffic Jam दिसून येत आहे. कल्याण अंबरनाथ बदलापूर या मार्गावरील सतत वाहतुकीची वर्दळ असते. या मार्गावर गेल्या 3-4 महिन्यापासून भुयारी गटरांचे कामांमुळे मोठ्या प्रमाणात रस्ते मधोमध खोदले जात आहेत. त्यामुळे दोन्ही दिशेला जाणारी वाहतूक सतत विस्कळीत होऊन Traffic Jam होत आहे. या ट्रॅफिक जामचा फटका स्थानिक नागरिकांना व कामानिमित्त जाणाऱ्या वाहनधारकांना तसेच विद्यार्थ्यांना या मनस्ताप सहन करावा लागत आहे. आता सध्या परीक्षेचा काळ सुरू आहे. त्यात 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा सुरू आहे. या वाहतूक जामचा फटका विद्यार्थ्यांनाही बसत आहे. सततच्या वाहतूक जाम दूर करण्यासाठी उल्हासनगर महानगरपालिकेने व वाहतूक विभागाने ठोस उपाययोजना करावी व या ट्रॅफिक जामपासून नागरिकांची सुटका करावी. यामुळे नागरिकांना व विद्यार्थ्यांचा वेळ वाचेल अशी मागणी केली जात आहे. बेजबाबदार ठेकेदारांवर सुद्धा वाहतूक नियमन करण्याची जबाबदारी असताना मात्र ठेकेदारांकडून असे कोणतेही प्रयत्न केल्याचे दिसून येत नाही. ट्रॅफिक जामपासून नागरिकांची सुटका करावी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार, फर्स्ट गेट चौक, फॉरवर्ड लाईन चौक या परिसरातील वाहतूक नियमन करण्यासाठी वाहतूक पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी व वाहनधारकांनी केली आहे. धन्यवाद.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.